आणि ती लिहिलेली आहे कविवर्य अरुण कोल्हटकरांनी. ती कविता अशी. देवळात गेलो होतो मध्ये, देवळात गेलो होतो मध्ये, तिथं विठ्ठल काही दिसेना. रखमाई शेजारी नुसती विठू. मी म्हटलं राहिलं, रखमाई तर रखमाई, कोणाच्या तरी पायावर डोकं ठेवायचं. पायावर ठेवलेलं डोकं काढून घेतलं आपल्यालाच पुढे मागं लागल म्हणून. आणि जाता जाता सहज रखमाईला विचारलं, विठू कुठं गेला, दिसत नाही. रखमाई म्हणते, कुठं गेला म्हणजे उभा नाही का माझ्या उजव्या अंगाला? मी परत पाहिलं, मी परत पाहिलं खात्री करून घ्यायला आणि म्हणालो, तिथं कुणी नाही. रखमाई म्हणते, नाकासमोर बघण्यात जन्म गेला, बाजूचं मला जरा कमीच दिसतं. दगडासारखी झालीय मान, अगदी धरली बघ, इकडची तिकडं जरा होत नाही. कधी येतो कधी जातो, कुठं जातो काय करतो मला काही काही माहिती नाही. रखमाई म्हणते, कधी येतो कधी जातो, कुठं जातो काय करतो मला काही काही माहिती नाही. खांद्याला खांदा भिडवून नेहमी बाजूला असेल विठू, खांद्याला खांदा भिडवून नेहमी बाजूला असेल विठू, म्हणून मी पण बावळट उभी राहिले. आषाढी कार्तिकीला इतके लोक येतात नेहमी, आषाढी कार्तिकीला इतके लोक येतात नेहमी, मला कधीच कसं कोणी सांगितलं नाही. आज एकदमच मला भेटायला धावून आलं अठ्ठावीस युगांचं एकटपण. आज एकदमच मला भेटायला धावून आलं अठ्ठावीस युगांचं एकटपण. धन्यवाद.